ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपण शेती करत असताना प्रत्येक शेतकरी बांधवांना आणि भगिनींना वाटत असतं की माझ्या शेतातून जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल आणि त्यासाठी मी जास्तीत जास्त मेहनत कशा प्रकारे घेईल. हे करत असताना उत्पादन जास्त मिळण्यासाठी आपण रासायनिक खतांचा भडीमार वापर करतोय आणि त्यामुळं कुठेतरी जमिनीचा पोस आणि जमिनीची कस जी आहे ती कमी होत चालली आहे. त्यामुळं आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे का असं आपल्या सगळ्यांना वाटू शकतं. त्यासाठी रासायनिक खतांचा वापर करण्यासोबतच जर सेंद्रिय प खतांचा जर आपण वापर केला तर निश्चित रूपाने आपण आपली जमीन आणि आपली शेती वाचवू शकतो. आणि याच अनुषंगाने आज आपण कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. चर्चेमध्ये तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत श्री सचिन आत्माराम होळकर सर. सर नमस्ते, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्ते, नमस्कार.
नमस्कार. बी एस सी हॉर्टिकल्चर या विषयामध्ये त्यांनी गोल्ड मेडल प्राप्त करत पदवी संपादन केली आहे. शेती क्षेत्रातील त्यांचा गाढा अभ्यास आहे. सहाशेपेक्षा जास्त विविध लेख त्यांचे विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झाले आहेत. त्याचबरोबर टेलिव्हिजन चॅनलवरील वेगवेगळ्या चर्चासत्रांमध्ये ते नियमितपणे सहभागी होत असतात. महाराष्ट्र शासनाचे अतिशय महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त झालेत. यामध्ये शेतीमित्र पुरस्कार असेल किंवा त्यांनी लिहिलेल्या एका पुस्तकासाठी महाराष्ट्र वाङ्मय मंडळाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. असे उल्लेखनीय कामगिरी बजावणारे, ज्यांच्यासाठी श्वे शेती म्हणजे श्वास आणि शेती म्हणजे ध्यास आहे, असे प्रगतशील शेतकरी लासलगाव येथील श्री सचिन आत्माराम होळकर सर आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. सर, जास्त वेळ न घालवता आपण चर्चेकडे वळूयात.
हो.
प्रारंभी आपण काय सांगाल, रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती यामध्ये अनेक संभ्रम आहेत शेतकरी बांधवांमध्ये, त्याविषयी आपण थोडंसं सांगावं.
हां, या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला शेतीचा इतिहास एकदा बघावा लागेल.
हम्म.
म्हणजे रासायनिक शेती करायची असेल तर ती का करावी किंवा सेंद्रिय करायची असेल तर ती सुद्धा का करावी, हा एक विषय समजून घेण्यासारखा आहे. म्हणजे आपण प्राचीन काळापासून शेती करत आलो, अगदी वेद काळापासून आपल्याकडे शेती केली जाते.
हो.
पण त्यावेळेसच्या गरजा आणि आजच्या गरजा याच्यामध्ये फरक आहे. इंटेन्शन दोन्हींचं वेगळं आहे. आज आपण शेती करत आहोत कारण शेतकरी जगला पाहिजे आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालावर संपूर्ण जगाचं पोषण झालं पाहिजे.
हम्म.
त्यावेळेस हा उद्देश नव्हता.
मग प्राचीन काळी ज्यावेळेस शेती करत होतो त्यावेळेस आपण नैसर्गिक स साधनं जे होतं ते वापरत होतो.
खरं आहे.
त्याच्या अगोदर फक्त अन्न आपण घ्यायचं शेतातून, जंगलातून गोळा करायचा आणि त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करायचा, एवढाच आपला उद्देश होता. नंतर पुढं चालून आपण शेती करायला सुरुवात केली त्यावेळेस आपल्याकडं आधुनिक काही तंत्रज्ञान नव्हतं. आपण फक्त जो गाईचा किंवा जे पशुधन होतं त्याचा जो आहे त्याचा वापर आपण शेतीसाठी करायचो. त्याचाच सेंद्रिय खत मलमूत्राचा उपयोग आपण शेतीसाठी करायला लागलो. तिथपर्यंत सेंद्रिय शेती होती. आज मात्र शेतीच्या पाठीमागे अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शेती क्षेत्रावर जबाबदारी मोठ्या प्रमाणात आहे. आज दिवसेंदिवस ॲग्रिकल्चरचं जे क्षेत्र आहे ते कमी होत चाललं, पण तुलनेने लोकसंख्या वाढत चालली, म्हणजे रिक्वायरमेंट वाढत चालली शेतीवरची, त्यामुळे शेतीवरचा बोजा वाढला.
बर. हं.
असा बोजा वाढला असताना आपल्याला कुठंतरी उत्पादन वाढीची गरज आहे आणि या उत्पादन वाढीसोबत उत्पादन खर्चही आपल्याला कमी करावा लागणार आहे, कारण शेती तोट्यात जायला नको आणि अन्नधान्य हे कमी दरामध्ये उपलब्ध झालं पाहिजे.
हं.
या अनुषंगाने जर आज विचार केला तर आज आपल्याला सेंद्रिय निविष्ठांसोबत रासायनिक निविष्ठा यासुद्धा वापरणं खूप आवश्यक आहे. हा एकंदर प्रवास करताना सतसत विवेकबुद्धीचा उपयोग झाला पाहिजे. आज कुठं काय वापरायचं आणि त्याचा परिणाम कसा होईल या गोष्टी बघणं खूप आवश्यक आहे आणि त्या बघितलं तरच भविष्यातली शेती व्यवस्था टिकू शकेल आणि या जगाचं पालनपोषण ज्या शेतीवर चालतं आणि शेतकऱ्याचं सुद्धा पालनपोषण शेतीवरच चालतं, या दोन्हींचा सुवर्णमध्य आपल्याला साधता येईल.
हं. आता मुद्दा असा आहे, रासायनिक शेती करायची की नाही करायची आणि जर ती केली तर त्याचे तोटे काय आहेत यावर आपण थोडा प्रकाश टाका.
हां, आता बऱ्याचदा आज बघितलं आपण गैरसमज मोठ्या प्रमाणात आहे. रासायनिक म्हणजे सर्व वाईट, म्हणजे संकरित व्हरायटी असतील त्या वाईट, संकरित इतर काही ज्या गोष्टी आहे ज्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये आपण हरित क्रांतीच्या वेळेस ज्याचा स्वीकार केला, संकरित बियाणं असेल, रासायनिक खते असतील, औषधं असतील, निविष्ठा असतील, हे सर्व एका नजरेने बघितलं जातं.
हं.
तसं बघायला गेलं तर प्रत्येक संशोधन हे दुधारी असतं. तुम्ही एखाद्याचा जीव वाचवू शकता किंवा जीव घेऊही शकतात. रसायनाचं तसंच झालंय. रासायनिक शेतीचा मुळात जो उपयोग आहे तो आपण किती, कसा आणि कुठे करायला पाहिजे याचा खऱ्या अर्थाने आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे, जे आजच्या शेतकरी बांधवांना खूप आवश्यक आहे.
हं.
म्हणजे आज बघायला गेलं तर सरसकट केमिकलचा वापर किंवा केमिकलचा जो डोस आहे त्या डोसपेक्षा आपल्याला पुढं जाण्याची वेळ शेतकऱ्यांनी आणलेली आहे. बऱ्याचदा असंही घडतं की लोभ असतो, म्हणजे समजा एक पोतं खत टाकलं तर एवढं उत्पादन आलं तर मग एक पोत्याचे दोन पोते टाकून बघू, किंवा एक एम एल पर लिटर जर कीटकनाशक वापरलं तर त्याचा रिझल्ट चांगला आला, मग एक एम एलचं दीड एम एल वापरून बघू. हा जो प्रकार जिथं होतोय हा प्रकार खऱ्या अर्थाने थांबण्याची गरज आहे.
हं. याला स्पर्धात्मक शेती म्हणू शकतो आपण.
स्पर्धात्मक म्हणू शकतो किंवा अवेअरनेस नसल्याने होऊ शकतो.
हं. बर.
शेवटी प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असतं. प्रत्येक शेतीला जसं तुमची आणि माझी पाणी पिण्याची कॅपॅसिटी आहे, तर तुम्ही अर्धा लिटर प्याल का मी ॲट अ टाईम अर्धा लिटर एक लिटर पिल, म्हणून आपल्याला किती जरी पाणी दिलं तर आपण पिणार तेवढंच आहोत.
हं. बर.
तसं जमिनीची सुद्धा तसंच आहे. तुम्ही किती रासायनिक खतं दिले त्याच्यापेक्षा जमिनीची अपटेकची जी इफिशियन्सी आहे किंवा अपटेक करण्याची जी क्षमता आहे ती फार महत्त्वाची आहे आणि तो जेवढा अपटेक करेल तेवढाच त्याचा आपल्याला बेनिफिट मिळेल आहे.
हं.
उरलेले जे आपण टाकू ते एक्सेस असतील.
हां.
मग यासाठी आपण सर्वात अगोदर माती परीक्षण केलं पाहिजे, म्हणजे आपल्या जमिनीत नेमकं काय कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पीक आपण घेत आहोत त्या पिकाच्या अन्नद्रव्याच्या गरजा काय आहे या गोष्टी समजल्या पाहिजे. या दोन्हींचा सांगड घालून रासायनिक खतांचा उपयोग केला पाहिजे.
हं.
आणि त्यासोबत जमिनीचा पोत, जसं तुम्ही सुरुवातीला बोलले, जमिनीचा पोत आणि जमिनीचा दर्जा सुधारण्यासाठी ऑर्गॅनिक मॅटर हे जमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे.
हं. बरं.
मग त्याच्यामध्ये शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल, जीवामृत असेल. शेवटी आपण रासायनिक खत जरी टाकलं तर याला पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम जीवाणूच करतात. मग जमिनीमध्ये जीवाणू नसतील, तुम्ही भरमसाठ रासायनिक खतं टाकले तर त्याचा उपयोग होणार नाही.
हं, हं. पण सर आता असं आहे की रासायनिक शेती नाही करायची तर पूर्णपणे सेंद्रिय शेती करताना काय फायदे आहेत किंवा त्याचा शेतकरी बांधवांना कसा लाभ होऊ शकतो?
खूप छान प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे, एक आपण जर अन्नद्रव्याचा विचार केला, समजा आपण गहू लागवड करणार आहोत, एक हेक्टरवर गहू लावला तर समजा गव्हाचं जर रिक्वायरमेंट असेल शंभर पन्नास पन्नास, म्हणजे शंभर नत्र स्फुरद पाला, जे ॲग्रिकल्चर लँग्वेजमध्ये असतं.
हं. हो. हं.
आपण असा विचार करूया की हे अन्नद्रव्य आपल्याला शेणखतातून द्यायचं आहे, तर शेणखतामध्ये जर एक आणि दीड टक्का अन्नद्रव्य असतं तर किती किती शेणखताच्या ट्रकात दिल्यानंतर ती अन्नद्रव्यांची पूर्तता होईल, हा खरा प्रश्न आहे.
बरं.
अन्नद्रव्यांच्या पूर्ततेसाठी सेंद्रिय खतं परवडत नाही,
हं.
कारण त्याची कॉस्टिंग इतकी जाईल का तेवढे पैसे गव्हाचे नाही होणार. अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी आपल्याला रासायनिकचाच आधार घ्यावा लागणार. म्हणून सेंद्रिय शेती आपण सरसकट करू शकत नाही.
हं.
जसं आता एक मागा एक विषय होता की नैसर्गिक शेतीमध्ये जे संकरीकरण वाढलंय सध्या आपल्याकडं, बऱ्याचशा संकरित जाती आपण लावतोय. लगभग सगळे भाजीपाल्याचे क्रॉप्स आणि सगळे धान्य डाळी ह्या सगळ्या आपण संकरित जाती लावतोय.
हं, हं.
संकरित जातीला उत्पादन जास्त येतं, मोठ्या प्रमाणात उत्पादन येतं आणि ऑब्व्हियसली उत्पादन जास्त असल्यामुळं त्यांची इंटेक करण्याची क्षमता जी ती जास्त आहे, त्यांना जास्त अन्नद्रव्याची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सेंद्रिय खतांवर होणार नाही.
बरं.
पण याचा अर्थ असाही नाही की पूर्णपणे सेंद्रिय खतं डायव्हर्ट करायची. सेंद्रिय खतांचा आधार घेऊन जमीन सुपीक करून त्यासोबत रासायनिक खतांचा उपयोग करून आपल्याला अधिक उत्पादन घेता येईल आणि हे केलं तरच शेती परवडेल. तुम्ही संकरित वाण लावला आणि फक्त ऑर्गॅनिकचा उपयोग केला तर शेती व्यवस्थित होणार नाही, कारण त्या ऑर्गॅनिकसाठी, त्या पिकासाठी, संकरित जातीसाठी, त्याच्या उत्पादनासाठी जेवढे अन्नद्रव्यांची गरज आहे ते सेंद्रिय खतातून मिळणं अशक्यप्राय आहे.
हं, हं. हां.
म्हणून ह्या दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे.
अ, सर आत्तापर्यंत तुम्ही चर्चेत ज्या अर्थाने मार्गदर्शन करताय तिथे एकंदर असं दिसतंय की अ, पूर्णपणे रासायनिक किंवा पूर्णपणे सेंद्रिय शेती करणं शेतकऱ्यांना परवडणारं नाही.
परवडणार
अ, तर या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू उलगडून सांगताना पुढचा प्रश्न माझा असा आहे की आपण या दोन्हीचा ताळमेळ घालू शकतो का? या दोन्हीची सांगड आपण घालू शकतो का?
हो, हाच खरा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही बघा, आता द्राक्षाचं एक्सपोर्टर आहेत आमच्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये.
हं.
द्राक्षाचे एक्सपोर्टर गेल्या जवळ पन्नास साठ वर्षांपासून शेती करताय, द्राक्षाची निर्यात करताय. निर्यात करताय म्हणजे विषमुक्त अन्न देतायत, जगाच्या पाठीवर पाठवताय. ते केमिकल वापरताना ते केमिकलही वापरतात, शेणखतही वापरतात.
हं.
त्यांनी जे सुवर्णमध्ये साधलंय तसा प्रत्येक पिकाला तो पॅटर्न ठरला गेला पाहिजे की तुम्ही रासायनिक कुठं वापरायचं, किती वापरायचं, त्याच्या मर्यादा काय आहेत त्या ओळखल्या पाहिजे.
हं.
कीटकनाशक आपल्याकडं सरसकट फवारणीसाठी वापरली जातात, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे.
हो.
कधी कीटकनाशक वापरायचं किंवा पिकावर किती कीटक आले नंतर कीटकनाशकाची गरज पडते, या गोष्टी काही समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला सेंद्रिय प्लस रासायनिक या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ घालावा लागणार आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी, जसं आता कीटकांचं नियंत्रण जर करायचं असेल तर आपण बऱ्याचशा प्रमाणात ट्रॅप वापरू शकतो.
हं.
जसं फेरोमन ट्रॅप आहे, लाईट ट्रॅप आहे, येलो स्टिक पॅड आहे, पक्षी थांबे आहेत. आपण बऱ्याचशा उपयुक्त बुरशींचा उपयोग आपण करू शकतो. हे केल्यानंतरची पुढची पायरी जी आहे ती आपण रासायनिकाकडे जाऊ शकतो.
हं.
त्याच्यातसुद्धा तुमचं केमिकल ठरलेले असतात, केमिकलचं प्रमाण ठरलेलं असतं. या सगळ्या गोष्टी ठरवून आपण समजून उमजून सत्सद विवेकबुद्धीचा उपयोग आणि शास्त्राचा आधार घेऊन आपण शेती केली पाहिजे.
आमची माती आमची माणसं.
माझा पुढचा जो प्रश्न आहे तो याच विषयाला अनुसरून आहे की बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं शेतकरी बांधवांमध्ये किंवा सर्वसामान्यांमध्ये, रासायनिक खतांचा वापर करून शेतीमध्ये काही नव्याने रोग येत आहेत किंवा मानवी आरोग्याच्या संबंधातील काही नवीन रोग येत आहेत, तर हे कितपत खरं आहे?
नाही, हे तसं अर्धसत्य आहे.
हं.
त्याचं कारण सांगतो. जर आपण आज संकरीकरण शोधलं, आपण म्हणतो गरज ही शोधाची जननी आहे.
जननी आहे.
तसं आपण बटाट्याचा आर्ली ब्लाईटचा इतिहास बघा. आयर्लंड नावाच्या देशामध्ये बटाट्याचा आर्ली ब्लाईट पडला होता आणि भूक बळी गेले, कारण बटाटा पिकलाच नाही.
हं.
अलीकडे आत्ता अलीकडे आपल्याला गव्हाचा तांबेरा होता. तांबेरा रोगाने इतकं थैमान घातलं की गव्हाचं उत्पादन घटलं. आपल्याला बाहेरच्या देशामधला निकृष्ट दर्जाचा गहू खावा लागला होता. आज ती परिस्थिती नाही आहे. आज तुम्ही कुठेही गेले राज्यामध्ये, भारतामध्ये जिथं गहू पिकतो तिथं भरमसाठ गहू पिकतो. ही क्रांती कोणी केली? संकरीकरणामुळे झाली.
बर.
आज जसं कोबीवर्गीय पिकांचा घाण्या रोग आहे, घाण्या रोगांमध्ये सुद्धा आता आपण संकरित जाती शोधल्या की जी घाण्या रोगाला प्रतिकारक आहे, त्या कोणी शोधल्या? संकरीकरणाने शोधल्या. त्याचा फायदा आज झाला. हरभऱ्यामध्ये सुद्धा आपण बरेचसे मर रोगाला प्रतिकार करणाऱ्या व्हरायटी आपण शोधल्या. ही जादू जी आहे ही संकरीकरणाची आहे. संकरीकरणाने रोग वाढत नाही. संकरीकरण ही नैसर्गिक प्रक्रिया आहे.
अच्छा.
बऱ्याचशा पिकांमध्ये नैसर्गिकरित्या संकरीकरण होतं आणि संकरीकरणामध्ये सापडलेल्या व्हरायटी आपण आज वापरतोय. एखाद्या शेवग्याची शेती असेल तर नॅचरल तिथं संकरीकरण होऊन काही झाडं खूप चांगल्या प्रमाणात येतात. आपण परत त्याची डेव्हलपमेंट केली का परत त्याच्यापासून एक नवीन व्हरायटी बनवतो.
हं.
संकरीकरण करणं हा निसर्गाचा गुणधर्म आहे, हे कृत्रिम आहे असं मला वाटत नाही.
तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला मानवी आरोग्याचा, तो सध्या खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हं.
कारण दिवसेंदिवस हॉस्पिटलमधली गर्दी, पेशंटचं प्रमाण, डायबिटीज असेल, थायरॉइड असेल, ब्लड प्रेशर असेल, कॅन्सर असेल, लगभग प्रत्येक घरांमध्ये अशा प्रकारचे पेशंट आहेत.
हो.
म्हणजे पूर्वी पन्नास साठ वयामध्ये कुठेतरी बीपीची गोळी चालू व्हायची. आज तुम्ही शहरामध्ये गेले तर वीस बावीस वयाची मुलंसुद्धा बीपीची गोळी घेतात. Type two diabetes, type one diabetes याचं प्रमाण वाढलं, थायरॉइडचं प्रमाण वाढलं, निश्चितच कॅन्सरचं सुद्धा प्रमाण वाढलं आहे.
बरं.
कॅन्सर ट्रेनसुद्धा आपल्या देशातून एक जाते, जे स्पेशली कॅन्सरसाठी जाते.
हं.
प्रश्न असा आहे की हे फक्त शेतीमधलं केमिकल वापरून झालं का, याच्यावर खरं संशोधन व्हायला पाहिजे.
हं.
त्याचं कारण असं आहे, या रोगांना, हे जे रोग आले मानवी आरोग्याला, हे लाईफस्टाईल ओरिएंटेड डिसीज आहे. जसं भगवद्गीतेत सांगितलं, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु.
हं.
आहार विहार जर योग्य नसेल तर रोग येतात. मग हे जे रोग आलेले आहे ना, हे फक्त शेता शेतकऱ्यांनी वापरलेल्या रसायनांमुळे आलेलं नाही. याच्या पाठीमागे तुमची लाईफस्टाईल गरजेची आहे. तुम्ही आज एक्सरसाइज राहिला नाही, फास्ट फूड मोठ्या प्रमाणात खाल्ले जातात, पॅकिंग फूडचा उपयोग आज मोठ्या प्रमाणात होतो देशात, त्याच्यामधून जे प्रिझर्वेटिव्ह जातात शरीरामध्ये त्यांनी कॅन्सर डेव्हलप होतो.
हं. हं. बरं.
अतिरिक्त प्रमाणात साखर शरीरात जाते. बरेचसे आपण एनर्जी ड्रिंक, हेल्थ ड्रिंक घेतो. गरज नसताना, म्हणजे जी साखरेची मर्यादा असते शरीराची, त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन आपण साखर इंटेक करतो, मग त्याच्यापासून रोग होतात.
हं, हं.
अजून एक विषय असा आहे की आज आपल्या चौफेर पोल्युशन आहे. इनडायरेक्टली बरेचसे आर्सेनिक, लीड सारखे धातू आपल्या शरीरात जात आहात, हे सुद्धा किडनीसारखे विकार उद्भवतात.
हं.
शरीराचं सगळं जे शुद्धीकरण आहे हे शेवट किडनीला करावं लागतं. आपण जर एवढ्या मोठ्या प्रमाणात फास्ट फूड खात असू, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर केमिकल शरीरात जात असेल, तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या शेतमालाने किंवा रासायनिक औषधांच्या उपयोगाने एक टक्का, दोन टक्का किंवा एक बाजूपर्यंत होऊ शकतो, की हे कारण बरोबर आहे, पण संपूर्ण दोष त्यांना देणं हे चुकीचं आहे.
हं. हं, हं.
आपण आपली लाईफस्टाईलसुद्धा तपासली पाहिजे. आपण एक्सरसाइज किती करतो, शुगर इंटेक किती घेतो, मीठ किती खातो, फास्ट फूड किती खातो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच हे रोगराईचा प्रकार ठरवतील. पण आज सरसकट कशी झालं, आज उठायचं कोणी पण आणि शेतकऱ्यांच्या शेतमालावर काहीतरी लेबल लावायचं, नाही मग हे शेतकऱ्यांच्या शेतमालावर केमिकल वापरतात, त्याच्यामुळं आपल्याकडं रोगराई मोठ्या प्रमाणात वाढली.
हं.
ही वस्तुस्थितीला धरून हे अर्धसत्य आहे.
हां. अगदी खरं आहे सर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी उपस्थित केला आहे की रासायनिक खतांमुळेच रोगराई फैलावत नाही आहे, त्याच्या पाठीमागे इतर काही घटक पण आहेत, जसं की आहाराच्या बाबतीतला निष्काळजीपणा असेल आणि इतर बाबी असतील, यामुळे हे रोग जनसामान्यांमध्ये फैलावत आहेत आणि रासायनिक खतांमुळे पिकांवर सुद्धा काही रोग नव्याने निर्माण होत आहेत.
हो.
चर्चेमध्ये आता आपण पुढे जाऊयात. आधुनिक जी युवा पिढी आहे, या युवा पिढीने या रासायनिक शेतीचा आणि सेंद्रिय शेतीचा सुवर्णमध्य साधताना कोणत्या विशेष बाबींची काळजी घ्यायला पाहिजे?
हो, खूप छान प्रश्न आहे. कारण शेतीवर आपला प्रपंच आहे. म्हणजे आज देशामधले साठ सत्तर टक्के लोक हे शेतीवर अवलंबून आहेत.
हं.
शेती हा प्रमुख धंदा आहे, प्रमुख व्यवसाय आहे. आणि आता ही व्यवसाय आहे. व्यवसाय असल्यानंतर व्यवसायाला व्यवसायाचे इथिक्स असतात. म्हणजे आपण व्यवसाय कसा करायचा किंवा आपण नफा कसा कमवायचा हे आपण ठरवायचं असतं.
हो.
फक्त एक आहे की विषमुक्त माल आपण लोकांना दिला पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. कारण आपला जो ग्राहक आहे तो ग्राहक हा अतिथी असतो, एक प्रकारचा देवच असतो आपल्यासाठी. त्याला विषारी अन्न खाऊ घालायचं नाही. आपण आपल्या घरच्यांना जर विषारी अन्न खाऊ घालत नसू तर मला असं वाटतं आपण लोकांना सुद्धा विषारी अन्न खाऊ नाही घातलं पाहिजे.
हं.
या अनुषंगाने आजची जी तरुण पिढी आहे जी शेती करत आहे ते बरेचसे लोक यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे बघून या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतात, यशोगाथा दाखवल्या जातात, वेगवेगळे त्याच्यामध्ये भाकितं केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं दिले जातात, अनेक गोष्टी आहेत.
यशोगाथा दाखवल्या जातात.
कुठं जरी सत्सद्विवेक बुद्धीचा उपयोग झाला पाहिजे. या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या, आपली गरज काय आहे हे ओळखलं पाहिजे. आपण करत असणारं पीक, ते घेत असलेल्या पिकाचा कालावधी, हंगाम, आपली जमीन, या सर्व गोष्टींचा अभ्यास झाला पाहिजे.
हो.
कुठलंही पीक कुठंही सरसगट येईल असं नसतं. एकच पीक वर्षभराचा सीझन बदलून घेतलं तरी व्यवस्थित येत नाही, रोगकिडींमध्ये फरक पडतो. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास झाला पाहिजे. तुम्हाला जिथं गरज आहे तिथं केमिकल करा. पण दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे. शेणखताचा वापर झाला पाहिजे, कंपोस्ट खताचा उपयोग झाला पाहिजे, गांडूळ खताचा उपयोग झाला पाहिजे, यासोबत हिरवळीच्या खतांचा सुद्धा उपयोग झाला पाहिजे. त्याकडे दुर्लक्षित करून चालणार नाही.
हं. बरं.
याच्याबरोबरच आता नवीन आधुनिक काळामध्ये स्वस्त आहे, म्हणजे ई एम सारखा विषय आहे, इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स, त्याचा उपयोग शेतीत झाला पाहिजे, जीवामृताचा उपयोग झाला पाहिजे. यासोबत डिकम्पोजर नावाची एक वस्तू मिळते, वीस तीस रुपयाला बॉटल मिळते डिकम्पोजरची, आणि त्याच्यापासून तुम्ही मोठ्या प्रमाणात लाभ घेऊ शकता सेंद्रिय शेतीमध्ये.
हं.
याचा उपयोग झाला पाहिजे. त्याच्यासोबत आपण रासायनिक खतांचा उपयोग केला पाहिजे. मग रासायनिक खतांचा उपयोग करताना पिकाच्या कुठल्या स्टेजला कुठलं अन्नद्रव्य दिलं पाहिजे याचा आपल्याला अभ्यास झाला पाहिजे.
हां.
गरज नसताना आज जर नायट्रोजनची गरज आहे आणि तुम्ही फॉस्फरस देता त्याचा उपयोग नाही आहे. ते प्रत्येक स्टेजला, पिकाच्या प्रत्येक स्टेजला प्रत्येक अन्नद्रव्याची गरज भिन्न भिन्न असते.
आणि मला वाटतं त्यासाठी माती परीक्षण फार महत्त्वाचं.
त्यासाठी माती परीक्षण गरजेचं आहे आणि पिकाच्या वाढीच्या अवस्था समजून घेणं गरजेचं आहे.
हं.
फ्लावरिंगच्या अवस्थेमध्ये कुठलं अन्नद्रव्य द्यायला पाहिजे यासाठी आता ठिबक सिंचन सारखी सुविधा आहे, ऑटोमायझेशन आहे, तुम्ही लिक्विड खतं देऊ शकतात. लिक्विड खतं हे खूप कमी हानिकारक आहेत आणि जमिनीचा पी एच सुद्धा वाढण्यापासून ते रोखतात, कारण ते ॲसिडिक प्रॉपर्टीचे खतं आहेत.
बरं.
अशांचा उपयोग आपण केला पाहिजे. खतांबद्दल अवेअरनेस आला पाहिजे, किती खत दिलं पाहिजे आणि किती अन्नद्रव्य दिलं पाहिजे.
हं.
मग एक गोणीचा रिझल्ट खूप छान आला, मग पुढच्याच मी दोन गोण्या मारतो, असं नाही होत कधी.
जमिनीमधलं जमिनीचं जे टेक्स्चर आहे, कारण ही शेवटी खतं जमिनीतून पिकाला मिळणार आहे.
हं.
तुमची जमीन ही ट्रान्सफर करणार आहे. जमीन हा मीडिया आहे. तुमचा मीडिया खराब झाला तर तुम्ही वरून काही दिलं तर उपयोग नसतो. म्हणून ह्या गोष्टींचं खऱ्या अर्थाने तारतम्य बाळगणं आवश्यक आहे.
आमची माती आमची माणसं.
सर, आता रासायनिक खतांबद्दल सगळ्या शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या खतांची नावं कदाचित माहिती आहेत, प्रचलित आहेत, पण सेंद्रिय खतांच्या बाबतीमध्ये अशी काही खतं आहेत की जी चांगल्या पद्धतीने आपण ज्याचा वापर करू शकतो, जसं निंबोळी अर्क आपण सांगितलं काही वेळापूर्वी, तर या आणि अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सेंद्रिय खतांविषयीची माहिती आपण द्यावी.
हो, निंबोळी जसं तुम्ही सांगितलं, निंबोळी पेंड वापरतो आपण सूत्रकृमीसाठी.
हं. हं.
बरेचसे असे औषधं आहे, खतं आहे, कंपोस्ट खत आहे. आता बघा तुम्ही बायोवेस्टचा जो प्रकार आहे सध्या, म्हणजे शहरांमधून मोठ्या प्रमाणात बायोवेस्ट निघतंय, तर आमच्या नाशिकच्या महानगरपालिकेने त्याचा खत प्रकल्प चालू केला आणि ते शेतकऱ्यांना कमी दरामध्ये ते खत देतात.
हं, हं.
त्याचा उपयोग शेतकऱ्यांना चांगला होतो. अशी जर सुविधा आपण प्रत्येक शहरामध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमधून जर उपयोग करून वापरला तर मला असं वाटतं हे एक प्रकारचं रिसायकल होईल.
बरं.
तिथून जे खत येईल ते शेतीला मिळेल आणि शेतीपासून जे इकडं काही वेस्टेज आहे त्याचं एक रिसायकल सायकल कंप्लीट होईल. राहिला प्रश्न शेणखताचा. शेणखत आज तुलनेने थोडं महाग झालं आहे, ही गोष्ट अमान्य करून चालणार नाही. मग त्याला पर्याय काय? थोडं कमी शेणखत घेतलं, त्याच्यासोबत कुक्कुटपालनामधलं जे खत आहे ते आपण वापरू शकतो.
हं.
शेळ्या मेंढ्यांचं लेंडी खत वापरू शकतो. पेंडी आहेत, बऱ्याचशा फुगवणीसाठी किंवा चांगली गुणवत्ता येण्यासाठी शेंगदाणा पेंड मिळते आपल्याकडे. अखाद्य पेंड भरपूर आहेत, त्याचा आपण उपयोग करू शकतो. असे भरपूर पर्याय आहेत आपल्याकडं.
हं, हं.
याच्यासोबत आपल्या बांधावरचं जे गवत आहे ते सुद्धा सडून आपण त्याचं खत तयार करू शकतो. ते सडवण्यासाठी आपण डिकम्पोजरचा वापर करू शकतो. ई एम सारखी जी गोष्ट आहे ज्याला इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतात, ते जर तुम्ही टाकले तर तुम्हाला चांगल्या प्रकारचा परिणाम पिकांवर दिसून येतो.
हो.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत तुमच्याकडं की तुम्ही डे टू डे तुमच्या शेतीमध्ये करू शकतात.
हां.
आपल्या झाडांचाच म्हणजे आपलं जसं आता गव्हाचं जे सोंगल्यानंतर गव्हाचं जे काड शिल्लक असतं, मक्याचा चारा शिल्लक असतो, ऊसाचं पाचट असतं, या बऱ्याचशा गोष्टी आपण ज्या जाळून टाकतो त्याचा उपयोग आपल्याला परत खत म्हणून करता येऊ शकतो.
आता रासायनिक खतांकडे पुन्हा आपण येऊयात. अशा अनेक गोष्टी आहेत शेतीमध्ये जिथं सेंद्रिय खतं त्या नियंत्रित नाही करू शकत, मग रोग असतील, उत्पादन वाढ असेल, तर मग कोणत्या अवस्थेमध्ये रासायनिक खतांचा योग्य वापर करायला पाहिजे आणि असे कोणते घटक आहेत जिथं रासायनिक खतांना पर्यायच नाही आहे शेतीमध्ये?
आता बरेचसे जे जसं शेतीवरचे जे रोग आहेत, बरेचसे रोग आहेत, जसं आता डाळिंबावरचा तेल्या असेल, द्राक्षावर डावणी मिडल्यूसारखा रोग असेल, जो की एक दोन रात्रीमध्ये पूर्ण शेत उद्ध्वस्त करतो.
हं.
म्हणजे डावणी मिडल्यू जर आला तर द्राक्ष बागायतदार घाबरतात. इथं तुमचं सेंद्रिय काम नाही करणार. दोन गोष्टी आहे, जर तुमची जमीन सुपीक आहे तर तुमची इम्युनिटी चांगली राहते. जसं आपल्या शरीरासारखंच आहे, जसं शरीराची इम्युनिटी चांगली असेल तर कमी आजारी पडतो.
बर.
तुमची जमीन जर सुपीक असेल तर रोगराईचं प्रमाण कमी येईल, म्हणून पूर्णपणे बंद नाही होणार. कडुनिंबाचं उदाहरण घेत होतो, काही वर्षांपूर्वी कडुनिंबावर सुद्धा रोग पडला होता, जो स्वतः रोग निर्मूलनासाठी काम येतो, पण कडुनिंबावर रोग पडतो.
हं.
तंबाखूचा पाला आपण रोग निर्मूलनासाठी वापरतो, किडींसाठी, तंबाखूवर सुद्धा रोग येतो. याचा अर्थ असा आहे की आपण कुठं चालू झालं पाहिजे आणि कुठं थांबलं पाहिजे याचा आपल्याला हे कळायला पाहिजे.
हं.
आणि सरसकट जे रसायन आहे, आपण जे सरसकट स्टार्ट लगेच रसायनांपासून करायचं हे थांबलं पाहिजे. आजकाल मार्केटमध्ये चांगल्यापैकी औषधं येतात ऑर्गॅनिकमध्ये, रिपेलंट असेल, काही औषध फक्त कडू करतात पिकाला, कडू केल्यामुळे बऱ्याचशा किडी त्याच्या जवळ फटकत नाही, ते खूप चांगला इफेक्ट त्याचा मिळतो.
हं.
हरभऱ्याची घाटी आळी आहे, त्याला आपण पक्षी थांबे करायचे, पक्षी थांबे केले नॅचरल तो पक्षी येतो, तो वेचतो आळी घेऊन जातो.
हां.
बरेचसे क्रॉप आपण इंटरक्रॉपिंग करतो, जसं बाजरी लावली तर बाजरीला बाजरीचे दाणे खाण्यासाठी पक्षी येतात, ते आळीचा बंदोबस्त करतात. याशिवाय आपण येलो स्टिक पॅड लावतो, त्यांनी मावा फुलकिडी ह्या किडी त्याला चिटकतात. ब्ल्यू स्टिक पॅड आहे, त्याचा उपयोग आपण करतो. या ह्या टप्प्यांनी केल्यानंतर ज्या किडी शिल्लक राहतात त्यासाठी आपण रसायन वापरलं पाहिजे.
अर्थात. हां.
मग त्याच्यामध्ये सुद्धा आंतरप्रवाही औषधं असतील, स्पर्शजन्य औषधं असतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठलं औषध कुठल्या पिकाला कुठल्या प्रमाणात मारल्यानंतर त्याचं एक विषारीपणाची जी मर्यादा असते ती मर्यादा नियंत्रित येण्यासाठी काही काळ जाऊ द्यावा लागतो.
हं, हं.
त्याला पी एच आय म्हणतात, प्री हार्वेस्ट इंटरव्हल म्हणतात. मग ते एक ठरलेले दिवस असतात, तो रेसिड्यू जो आहे तो सुरक्षा कालावधीमध्ये येतो, सुरक्षेच्या प्रमाणामध्ये येतो, तो त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे.
हं.
समजा मला उद्या मेथी विकायची आहे, मग मी आज मोनोक्रोटोफॉस मारतो, हे चुकीचं आहे, कारण त्याला आठ दिवसांचं वेटिंग आहे.
हो.
आठ दिवसानंतर त्याची मर्यादा पिकामधली हळूहळू कमी होते, मग तो माल विषमुक्त सारखा होतो. आज आपण जे विषमुक्त म्हणून जे खातो आहोत सध्या, तर त्याची जर कंडिशन बघितलं तर ते एक प्रकारे संशयाचंच वातावरण आहे. ते याकरता सांगावं लागतं की आज कोणी ऑर्गॅनिकचा बोर्ड लावतं, आमचा ऑर्गॅनिक शेतमाल आहे, मग आपण ते ऑर्गॅनिक म्हणून विकत घेतो, त्याचे दरही जास्त आहेत.
त्याचे दरही जास्त असतात.
दर ह्या विषयाकडे आपल्याला सविस्तर बोलावं लागेल, कारण त्याचं कारण असं की बऱ्याचशा लोकांचे दावे असे असतात की सेंद्रिय शेतीमध्ये आमच्या पद्धतीने जी शेती करतो त्याच्यामध्ये मुळात उत्पादन कमी होत नाही आणि उत्पादन खर्च शून्य असतो, असा त्यांचा दावा असतो.
हं. हं. हो.
पण मग त्यांचा उत्पादित जो शेतमाल आहे त्याचे दर दुप्पट तिप्पट असतात. आज मला सांगा तुम्ही, भारतामध्ये किती लोकांची कॅपॅसिटी आहे दीडशे रुपये किलोचा गहू खाण्याची किंवा दीडशे रुपये किलो तांदूळ खाण्याची कॅपॅसिटी किती लोकांची आहे?
हं.
मोजक्या लोकांची. मग बाकीच्या जनतेने कसं उपाशी मारायचं का?
हो.
शेवटी ऑर्गॅनिक एक लिमिट आहे, एखादा चेंज म्हणून खाऊ शकतो, नाही असं नाही.
हं.
गुळाचा रेट साधा विचार करा, केमिकलचा गुळ जर सत्तर रुपये आहे तर ऑर्गॅनिकचा गुळ एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये आहे. खपली गव्हाचं तसंच आहे, गव्हाचंही तसंच आहे, तांदळाचं तसं, डाळींचंही तसंच आहे.
हो.
लगभग दुप्पट ते तिप्पट दराने विकले जातात. हे योग्य नाही किंवा हे प्रॅक्टिकली नाही. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ते जे सांगतात की उत्पादन तेवढंच येतं, ही गोष्ट चुकीची आहे. पूर्णपणे जर ऑर्गॅनिक किंवा नॅचरल फार्मिंग केली आणि तुम्ही जर संकरीकरणाचा उपयोग केला नाही तर उत्पादन खूप कमी येतं, तुलनेने उत्पादन खर्च वाढतो, म्हणून जास्त भावामध्ये शेतमाल विकावा लागतो.
बरं.
जसं आपण आता गायींचा विषय घेतो, गीर गाय असेल, खिलार गाय असेल, देशी गोवंश. आता गायींचाही विषय बऱ्याचदा चर्चेत येतो की ए टू मिल्क आल्यानंतर लोकांचं आरोग्य बिघडलं.
हं.
एक असे खूप मोठा सूर आहे एका याच्यामध्ये. न्यूझीलंडसारख्या देशामध्ये ए टू मिल्कचं सेपरेट पॅकिंग केलं जातं देशी गोवंश गायींचं, आणि हायब्रिड गायींचं वेगळं केलं जातं.
हं, हं. खरंच. हं.
तर या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जी गाय जी गाय जास्त दूध देते तिचा इंटेक जास्त असतो, फीड इंटेक जास्त असतो, तुलनेने तिची क्वांटिटी जी आहे ती कमी असते.
हं. बरोबर.
क्वांटिटी कमी झाल्यामुळं क्वालिटी वाढते. पण आज देशाची गरज आहे का देशात सर्वदूर आपल्याला दुधाची उपलब्धता झाली पाहिजे. त्याशिवाय एच एफ शिवाय आपल्याला पर्याय नाही आणि एच एफचं जर दूध घ्यायचं असेल तर त्याला आपल्याला वरून फिडिंग देण्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. हं.
मोठ्या प्रमाणात खायला लागेल, त्याची रिक्वायरमेंट वाढेल.
हं.
सेम गावठी व्हरायटी आणि संकरित व्हरायटी यांचाही असाच डिफरन्स आहे.
अ, सर, चर्चेत अतिशय उपयुक्त माहिती देत आहे, पण वेळेअभावी आपल्याला चर्चा आटोपती घ्यावी लागते. कार्यक्रमामध्ये सरते शेवटी शेतकरी बांधवांना आणि भगिनींना तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे, तो तुम्ही काय द्याल थोडक्यात?
निश्चितच एक संदेश असा द्यायचा आहे की सध्याचे अपप्रचार जो आहे केमिकलचा तो कुठेतरी थांबला पाहिजे.
हं. हं.
अपप्रचार याकरता थांबला पाहिजे की जर आपण देशी बियाण्याचं जर जतन करत असू आणि त्या लोकांना जर आपण मोठे पुरस्कार देत असेल तर मला असं वाटतंय की रासायनिक खतं शोधणारे, औषधं शोधणारे आणि संकरीकरण संकरित बियाणं शोधणारे या लोकांना नोबेल प्राईज द्यायला पाहिजे. कारण आज संकरीकरण आहे म्हणून जगाच्या ह्या टोकावरून त्या टोकापर्यंत आपण अन्नधान्य पुरवठा. आज कित्येक वर्ष आवर्षण जरी पडलं तरी आपण देशाला पुरू, जगाला पुरू एवढं अन्नधान्य आपल्याकडे आहे. त्यांचा आदर केला पाहिजे, केमिकल रासायनिक या गोष्टींचा आदर केला पाहिजे आणि हे शास्त्र समजून त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. ही गरज ओळखूनच शेती केली पाहिजे असा सर्व तरुण शेतकऱ्यांना माझा सल्ला असेल.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, शेतीमध्ये उत्पादन वाढ ही एक बाजू जरी महत्त्वाची असली तरी दुसरीकडे आपल्या पिढीजात शेत जमिनीचा कस जो आहे तो रासायनिक खतांमुळे कमी तर होत नाही ना, आणि म्हणून त्यासाठी जैविक आणि सेंद्रिय खतांचा नियमित वापर करणं ही आता येणाऱ्या काळाची गरज बनली आहे, हे आजच्या चर्चेतून तुमच्या लक्षात आलं असेल. होळकर सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात, प्रेक्षकांना अतिशय उपयुक्त माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.